कृषी उत्पन्न बाजार समिती कुंभारी पिंपळगाव येथे भारतीय जनता पार्टीच्या वतीने राणी उंचेगावमध्ये सीसीआय केंद्र चालू करून कापूस खरेदी करावी अशी मागणी केली. यावेळी घनसावंगी तालुक्यातील तसेच राणी उंचेगाव मंडळातील शेतकरी व भाजपाचे कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी भाजपाचे जिल्हा सरचिटणीस गोविंद ढेंबरे यांनी मार्गदर्शन केले. यावेळी ते म्हणाले, या भागातील शेतकऱ्याला सीसीआय केंद्र चालू झाले तर खूप मोठा फायदा होईल. या भागात सर्वात मोठा कापूस उत्पादक शेतकरी वर्ग असून सर्वात जास्त कापसाचे उत्पन्न या भागात आहे, असे त्यांनी यावेळी बोलून दाखवले. यावेळी उपस्थित असलेले कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीचे जिल्हा सरचिटणीस गोविंद ढेंबरे, प्रभाकर धांडे, माजी पंचायत समिती सदस्य किरण गुढेकर, चापडगावचे सरपंच गजानन टेकाडे, ज्येष्ठ कार्यकर्ते मुरलीधर मामा शिंदे, बाबासाहेब हरबक, भाजपा जिल्हा कार्यकारिणी सदस्य, सोशल मीडिया प्रभारी कृष्णा लोकरे, तुषार सुळे या सर्वांच्या उपस्थितीत तात्काळ कापूस खरेदी केंद्र सुरू करा अशी मागणी सचिव कृषी उत्पन्न बाजार समिती कुंभार पिंपळगाव यांच्याकडे करण्यात आली. या मागणीची प्रत पालकमंत्र्यांनाही पाठवण्यात आली. लवकरात लवकर कापूस खरेदी केंद्र सुरू करा, यामुळे या भागातील शेतकऱ्यांना सहकार्य होईल व या भागातील शेतकऱ्यांसाठी मोठा दिलासा मिळेल. S T Marathi news Maharashtra, Santosh Tadpe, Ghansawangi.
राणी उंचेगाव येथे कापूस खरेदी सुरू करावी यासाठी भारतीय जनता पार्टीच्या वतीने आम्ही सर्व सहकार्याने निवेदन दिलेलं आहे. राणी उंचेगाव परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात ऊसाचंही पीक नसून कापसाचं पीक मोठ्या प्रमाणात आहे आणि कापसाची कापसासाठी शेतकरी परेशान आहे. या शेतकऱ्यांना शासनाच्या सी सी I मार्फत कापूस खरेदी होऊन त्याचा जास्तीत जास्त फायदा झाला पाहिजे. त्या पलीकडच्या पट्ट्यामध्येच कापूस घनसावंगी तालुक्यात जास्त प्रमाणात पिकतो अशी मागणी आज आम्ही कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये केलेली आहे आणि त्या मागणीनुसार लवकरच कापूस खरेदी केंद्र चालू होईल असे आश्वासन त्यांच्याकडूनही दिले आणि त्याच मागणीची प्रत आम्ही पालकमंत्री आणि कृषी मंत्र्यांना पाठवणार आहे आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीने लवकरात लवकर शासनाची कापूस खरेदी सी सी I मार्फत राणी उंचेगाव येथे चालू होईल अशी आम्ही मागणी केली आणि ती पूर्ण होईल.